आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. उद्या बुधवारी आहे कालभैरव जयंती, त्यामुळे या दिवशी बघा तुम्ही काही खास उपाय केले तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा हा होत असतो. तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी येत असतील, संकट, समस्या येत असतील किंवा जे मनामध्ये काम इच्छिलेलं आहे ते पूर्ण होत नसेल, सतत आपल्या कामांमध्ये काहीतरी बाधा येत असतील, घरामध्ये सततची अडचणी असतील किंवा सततची आजारपणं असतील, मुलं आजारी पडत आहेत, आपण स्वतः आजारी पडतोय किंवा घरामध्ये सतत भांडणं आहे, नवरा बायकोमध्ये भांडणं आहे, घरामधलं वातावरण हे खूप बिघडलेलं आहे किंवा तुम्हाला काहीतरी घरामधलं वातावरण हे विचित्र वाटत आहे, तर बघा उद्या कालभैरव जयंती दिवशी सर्वांनी कुत्र्याला ही वस्तू खायला घालायची आहे. आता बघा उद्या कुत्र्याला ही वस्तू खायला घालण्याचं महत्त्व काय, तर कालभैरव म्हणजेच भगवान महादेवांचे ते रूप आहे, म्हणजे महादेवांचा तो उग्र अवतार आहे आणि कालभैरवांचे जे वाहन आहे तर ते कुत्रा असते असं समजलं जातं. त्यामुळे उद्याच्या दिवशी कालभैरव जयंती दिवशी जर तुम्ही कुत्र्याला ही वस्तू खाऊ घातली तर यामुळे कालभैरवनाथांची कृपा आपल्यावर होते. घरावर काही संकट येणार असतील, काही अडचणी येणार असतील तर त्या वेळीच दूर होतात. आणि बघा आपल्या मुलाबाळांची त्याचबरोबर आपली स्वतःची जी काही अडचणी सुरू आहेत, आपल्या मागं सततच्या ज्या अडचणी आहेत आपल्या मुलाबाळांमागच्या किंवा आपल्या मागच्या, तर त्या दूर होतात. बघा बऱ्याच वेळेला शत्रूंचा त्रास पण आपल्याला होतो, विरोधक असतात तर ते खूप आपल्याला त्रास देतात. आणि काही व्यक्ती अशा असतात की आपल्या आयुष्यामध्ये त्या आपल्याशी खूप छान बोलत असतात, पण त्यांच्या मनामध्ये काय आहे आपल्याविषयी हे आपल्याला माहीत नसतं. भरपूर सारा नकारात्मक विचार ते आपल्याविषयी करत असतात. नोकरीच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी देखील आपल्याला शत्रूंचा, विरोधकांचा त्रास हा होतो, याचा आपल्याला मानसिक त्रास होतो. तर हा त्रास आपल्या मागचा कायमचा दूर व्हावा किंवा मुलांना पण बघा शाळेच्या ठिकाणी, नोकरीच्या ठिकाणी काहीतरी त्रास सुरू असतात, कोणीतरी त्यांना त्रास देत असतं, याचा त्रास आपल्या मुलांना देखील होतो. किंवा अभ्यासामधली प्रगती जी आहे तर ती मुलांची अचानक थांबते आणि बाकीची जी मुलं आहेत तर ती पुढं जातात. जेवढी क जेवढे कष्ट आपली मुली मुलं करत आहेत तर तेवढ्या प्रमाणामध्ये त्यांना यश मिळत नाही किंवा आपल्याला स्वतःला देखील आपल्या कष्टाप्रमाणे, मेहनतीप्रमाणे आपल्याला यश मिळत नाही. म्हणजेच कुठंतरी आपल्याला नशिबाची साथ मिळत नाही. याचं कारण काय असू शकतं, तर काहीतरी नजरदोष किंवा बाधा या झालेल्या असू शकतात. तर बघा आपल्या मागचे त्रास, अडचणी हे दूर व्हावेत, घरामध्ये कुठल्याच प्रकारची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू नयेत, आजारपण येऊ नयेत, यासाठी उद्या नक्की सर्वांनी कुत्र्याला ही वस्तू खाऊ घाला. बघा, कालभैरव जयंती ही तिथी अत्यंत महत्त्वाची आहे. आपल्या घरामधली नकारात्मक ऊर्जा जावी, नजरदोष जावे, आजारपण जावीत आणि ज्या काही बाधा आहेत त्या देखील दूर राहाव्यात. आपल्या मुलांमागच्या अडचणी, संकट, आपल्या स्वतःच्या मागच्या ज्या काही संकट अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या नष्ट व्हाव्यात. यासाठी कुत्र्याला ही वस्तू खाऊ घातल्याने नक्कीच आपल्याला त्याची शुभ फळं जी आहेत तर ती मिळतात. तर उद्या काय करायचं आहे, बुधवार आहे, कालभैरव जयंती आहे. लवकर उठून तुम्ही घराच्या आसपास कुठे कालभैरवनाथांचं मंदिर असेल तर तिथे जा, तिथे दर्शन घेऊन या. किंवा मंदिर नसेल कालभैरवनाथांचं तर आपल्या घरामध्येच तुम्ही ओम कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा जप अकरा वेळा करा, एकशे आठ वेळा करा. हे महत्त्वाचं आहे. बघा, प्रत्येक तिथीला महत्त्व असतं. ज्या त्या तिथी दिवशी आपण ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या तिथीला अनुसरून त्या केल्या तर नक्कीच त्याचा आपल्याला चांगला फायदा, लाभ हा होत असतो. आता कालभैरवनाथांचं मंदिर नसेल तुमच्या गावामध्ये तर काय करा, तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे महादेवांचं दर्शन घ्या, कारण कालभैरवनाथ म्हणजेच महादेवांचा उग्र अवतार आहे. त्यामुळे बघा, महादेवांचं दर्शन उद्या घ्या. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. आता बघूया की आपल्याला कुत्र्याला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, चपाती घ्यायची आहे, चपाती बनवायची आहे. चपाती केल्यानंतर जी शेवटची चपाती असते तर ती कुत्र्यासाठी म्हणून करायची आहे. त्याला मोहरीच्या तेल जे आहे तर ते लावायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर घरामध्ये जे कोणतं तेल असेल तर त्या चपातीला लावायचं आहे. अशी ही चपाती तुम्ही एखाद्या पत्रावळीवर घ्या. आता काय करायचं आहे, आपल्याला भात करायचा आहे. मीठ न टाकता भात करायचा आहे आणि हा भात झाल्यानंतर त्यामध्ये दही टाकायचा आहे. भात करताना थोडासा तुम्ही तांदूळ घ्या आणि एखाद्या सेपरेट पातेल्यामध्ये तो शिजवा, मीठ न टाकता. शिजलेला हा भात, त्यावरती दही टाकायचा आहे आणि थोडेसे काळे तीळ त्यामध्ये मिक्स करायचे आहेत आपल्याला. आणि अशा प्रकारे हे तुम्हाला घ्यायचं आहे. आणि जवळपास कुठे जर कुत्रा असेल तर त्याला हे खाऊ घालायचं आहे. हे खाऊ घालत असताना तुम्ही ओम काल भैरवनाथाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. तुमच्या मागे जे काही अडचणी, संकट आहेत, समस्या आहेत, म्हणजे ज्यांचा तुम्हाला त्रास होतोय तर त्या तुम्ही तिथे कालभैरवनाथांना बोलून दाखवायच्या आहेत. किंवा मुलांविषयी करणार असाल, मुलांसाठी करणार असाल तर मुलांसाठी मी हा उपाय करत आहे, माझ्या मुलाच्या किंवा मुलीच्या मागची ही अडचण दूर होऊ द्यात असं तुम्हाला बोलून दाखवायचं आहे. अकरा वेळा ओम कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे हात जोडून आणि हे कुत्र्याला खाऊ घालायचं आहे.
काळं कुत्रं जर असेल तर हे तुम्ही काळ्या कुत्र्याला खाऊ घातलं तरीही चालेल किंवा मग साधं जे कुत्रं असतं तर त्यालाही खाऊ घातलं तरीही चालेल. तुमच्याकडे पाळलेला कुत्रा असेल तर त्यालाही तुम्ही हे खाऊ घालू शकता किंवा तुम्ही जास्त प्रमाणात अशा प्रकारे हा नैवेद्य बनवून तुम्ही तो कुत्र्यांना खाऊ घालू शकता. तर अशा प्रकारे हे आपल्याला खाऊ घालायचं आहे, न विसरता हे खाऊ घाला. बघा, कालभैरव जयंती दिवशी कुत्र्याला अशा प्रकारे दही भात चपाती जी असते तेल लावलेली ती जर तुम्ही कुत्र्यांना खाऊ घातली तर आपल्या मागच्या इडा पिडा अडचणी संकट नजरबाधा किंवा जे काही दोष आहेत, आजारपण आहेत, भांडणं, वाद विवाद, तंटे जे काही घरामध्ये ज्या अडचणी सुरू आहेत तर त्या नक्कीच कालभैरवनाथांच्या कृपादृष्टीने दूर होतात. त्यामुळे नक्की हा सगळ्यांनी उपाय करायचा आहे. हा उपाय घरातील स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. फक्त स्त्रियांनीच करावा किंवा पुरुषांनीच करावा असं नाही. घरामध्ये जर तुम्हाला स्वतःला वेळ नसेल तर तुम्ही इतर सदस्यांना देखील सांगून ठेवू शकता की असं असं तुम्ही आज हा नैवेद्य कुत्र्याला खाऊ घाला म्हणून. पण न विसरता आपल्या कुटुंबासाठी किंवा आपल्या कुटुंबाच्या रक्षणासाठी हा उपाय सर्वांनी करा. कुत्र्याला असा घास जेव्हा आपण कालभैरव जयंती दिवशी खाऊ घालतो तेव्हा तो जो घास आहे तो नैवेद्य आहे तर तो कालभैरवनाथांपर्यंत पोहोचत असतो. म्हणजेच महादेवांपर्यंत ते जे काही आपली अडचण आपण बोलून दाखवतोय, समस्या बोलून दाखवतोय तर ती पोचत असते. आणि महादेवांच्या कृपादृष्टीने म्हणजे साक्षात कालभैरवनाथांच्या कृपेने आपल्या आयुष्यातील विघ्न संकट दूर होतात. याशिवाय बघा, उद्याच्या दिवशी काळ्या उडदाचं, काळ्या तिळाचं दान तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये करा किंवा मग कालभैरवनाथांच्या मंदिरामध्ये उडीद, काळे तीळ हे दान करा. महादेवांच्या मंदिरामध्ये तुम्ही दान केलं तरी चालेल. अन्नदान करण्याला विशेष महत्त्व आहे. गरीब गरजू लोकांना अन्नदान केल्याने त्याचे आपल्याला खूप जास्त पुण्य हे प्राप्त होत असते. नक्की हा उपाय सर्वांनी करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.